अधिवेशनातून 1 दिवसासाठी निलंबित केले असले तरी रोज आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणार, असे मत आमदार नाना पटोले यांनी व्यक्त केले. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी दिनांक 1 जुलै रोजी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे माजी प्रदेशाध्यक्ष तथा आमदार नाना पटोले यांना 1 दिवसासाठी निलंबित केले आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आणि भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांसंदर्भात केलेल्या वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचा अपमान केल्याप्रकरणी मुख्यमंत्र्यांनी माफी मागावी, अशी मागणी विरोधकांनी सभागृहात केली. या दरम्यान नाना पटोले आक्रमक झाले आणि ते विधानसभा अध्यक्षांजवळ गेले. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नाना पटोले यांना दिवसभरासाठी निलंबित केले आहे. अधिवेशनातून एक दिवस नाही तर दररोज जरी निलंबित केले तरी पण रोज सातत्याने शेतकऱ्यांचे प्रश्न विचारत राहू, असे यावेळी आमदार नाना पटोले यांनी निलंबनानंतर दिनांक 1 जुलै रोजी दुपारी 2:30 वाजता दरम्यान बोलताना सांगितले आहे.
भाजप हे शेतकरी विरोधी आहे. आज महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसामुळे शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. पिकाच्या पिकं नाहीशी झालेली आहेत. शेतीचा हंगाम आला, शेतकऱ्यांजवळ पैसे नाहीत. घेतलेलं जे धान्य होतं त्याचे पैसे अजूनपर्यंत शेतकऱ्यांनी दिले नाहीत. बोनस देण्याचं आश्वासन दिलं, ते बोनस शेतकऱ्यांना देत नाही. कर्जमाफी करण्याची भूमिका या लोकांनी मांडली होती, कर्जमाफी करायला तयार नाही आणि पीक विमा सुद्धा बंद करून टाकला. शेतकरी विरोधी जे सरकार आहे, हे सरकार जेवढं आमच्या शेतकऱ्यांना अपमानित करेल तर हे आम्ही सहन करणार नाही. सरकारच्या विरोधात आम्ही रोज आवाज उचलू. एक दिवस नाही, रोज निलंबित केलं तरी आम्ही थांबणार नाही. उद्या पुन्हा आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न मांडू. जिथपर्यंत लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री यांच्यावर कारवाई होत नाही आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची माफी मागितल्याशिवाय आम्ही लोक आता शांत बसणार नाही. शेतकऱ्यांचा अपमान आम्ही अजिबात सहन करणार नाही. या पद्धतीची आमची भूमिका आहे. रोज आता हा विषय आम्ही मांडू. रोज अध्यक्षाच्या माध्यमातून त्यांना आम्हाला निलंबित करायचं असेल तर करा, पण या प्रश्नाला आता आम्ही मागं पडणार नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, अवकाळी पावसाचे पैसे असतील, शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे प्रश्न असतील, हे घेतल्याशिवाय आता या सभागृहामध्ये आम्ही शांत बसणार नाही, अशी भूमिका आता आमची आहे.